दृक स्पर्श आलाप आणि अंतःकरण. अंतःकरण या पदामध्ये परमेश्वराला आपण आठवणे किंवा परमेश्वराने आपलं चिंतन करणं दोन्हीकडनं घडतं. इथे विशेषता अशी आहे की आपणही देवाचं चिंतन करतो आणि परमेश्वरही आपलं चिंतन करतात, असं देवाणघेवाण आहे याच्यामध्ये. नुसतीच देवाण असेल, नुसतीच घेवाण असेल तर तो व्यवहार पूर्ण होत नसतो बरं का. देवाण घेवाण दोन्ही एकाच वेळेला असलं पाहिजे, तर तुम्ही वाढलंही पाहिजे आणि समोरच्याने जेवलंही पाहिजे, तर ते वाढणं आणि जेवण्याला अर्थ आहे. एखादा जेवायला बसला आणि वाढणारच कुणी नसेल, किंवा एखादा वाढणार आहे पण जेवायलाच कुणी नसेल, देवाणघेवाण होणार नाही. तसं परमेश्वर चिंतन करतात नुसते एकटेच उपयोग नाही. त्याच वेळेला जीवाने देखील परमेश्वराचं चिंतन जर का केलं तर अतिउत्तम आहे. आता असं म्हटलं जातं की आमचे स्वामींनी मेहकरून निघाल्यापासून पैठणला पोहोचेपर्यंत 6 महिने बाईसांचं चिंतन केलेलं आहे. म्हणजे त्या ठिकाणी बाईसांनी स्वामींचं चिंतन केलेलं नाही आहे, पण स्वामींनी केलेलं आहे. हे वेगळ्या प्रकारचं चिंतन आहे. त्यांच्या कर्मांची जडणघडण काय आहे, त्यांचा अधिकार कुठे आहे, काय आहे, हे सगळ्या गोष्टी पुढे आणून ठेवणं म्हणजे एक प्राथमिक तयारी जी आहे बाईसांना प्रेमदान देण्याची, ती तेवढ्या 6 महिन्यामध्ये स्वामींनी केलेली आहे.